भगवान लाडके कृष्ण परमात्मा आणि रुक्मिणी फुलं शिंपला, पुढं शिंपला. सुंदर असे पार्ट तयार केलेले आहेत. हे पार्ट आपल्याला थेट द्वापार युगात घेऊन जातात. वा, सुंदरसे असणारे हे पार्ट. भगवान कृष्ण आणि रुक्मिणी असणारा जोडा. उजवा पाय टाकायचा, उचलून मांडावरी. हा, धन्यवाद. वा वा. आंतरपाठ धरा. भाग्यवान नवरीचे मामा, नवरदेवचे मामा, या नवरीचे मामा या. वाजन वाजन थोडंफार वाजन.
श्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्रो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शिवतनयवरिष्ठं सर्वकल्याण मुरुडं विनायकमहं चिन्तामणि स्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरा जनसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं वधूवरे चिरंजीव.
बंद करू नका आता. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम.
ए खाली सांडून देऊ नको.
कृष्ण
गोपाल कृष्ण भगवान की जय.
राजा भीम मकरोक्मिणी सनयने देखो निया चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कोण्या वरा देईजे.
खाली ठेव.
आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रोखमा पुत्र वडील तयासी पुसने कोर्या सदा मंगलमोदवरं शुभं भवतु सावधान.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
आली
प्रीते वाचोनी प्रपंचन फुलतो, हे सत्य ध्यानी धरा. आदर्शे प्राप्त पवचावा घरकुला, नीती सदा आधारा संभाळा कुलकीर्ती न धनजे. माता पित्या ने दिले त्याचे श्रेय सुख तुम्हाला भो देवो सदा मंगल मोदुर्सा.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
तळ हाताचा पाळणा
त्यांना म्हणून द्या, एक एक म्हणा फक्त.
आली घटिका आनंदाची, राखो निहासन मान. झाले शुभ मंगल सावधान, झाले शुभ मंगल सावधान. लग्ना आले उमा महेश्वर पाताळी नाचतो शेष फणीवर दुमदुमला वाद्यांचा गजर फुलांचा वर्षाव करीती सुरवार. हा आनंद कैसा पाये परमात्मा असा पुण्यवान झाले शुभ मंगल सावधान झाले.
गोपाल कृष्ण शास्त्र एकची गीता वाणी प्रभूंचे असे गीतेचे सुवर्ण घेऊन हाती महालया वैसला घेवोनी अवतार हा भुवरी ज्ञानेश्वरी देधले ज्ञानेशो भगवान विष्णू मंत्र बोला तुम्ही वैखरी शुभमंगल.
सावधान तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि.
गोपालम चंद्रबलं देव विद्याबलं दैवलं देव मनसा स्मरामि.
इष्टदेवता चंदन सावधान, कुलदेवता चंदन सावधान, ग्रामदेवता चंदन सावधान, उमामहेश्वर चिंतन सावधान, लक्ष्मीनारायण चिंतन सावधान, राधा दामोदर चिंतन सावधान, वराडी सावचिंतन सावधान, वाजंत्री सावचिंतन सावधान.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव
गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.
5 मिनिटाची विश्रांती घेऊन उर्वरित कथेला सुरुवात होईल.
संजू इकडे.
गोपाल कृष्ण भगवान.